मित्रांनो, आपण हे विचारसुद्धा करू शकत नाही की रशियातून एक स्त्री जी दोन हजार सतराला भारतात आलती आणि तिचा विजा एक्सपायर झाल्यापासून ती आठ वर्ष झालं कर्नाटकच्या गोकर्ण या ठिकाणातल्या एका जंगलाच्या गुफेमध्ये गेले आठ वर्ष झालं राहते. मित्रांनो, पोलिसांनी जेव्हा जंगलामध्ये पेट्रोलिंग करत होते तेव्हा ती मुलगी, तेव्हा ती स्त्री त्यांना आढळली आणि तिच्यासोबत दोन लहान मुली आहेत जे शक्यता आहे त्या तिचीच आहेत. आठ वर्ष ती त्या गुफेमध्ये आहे मित्रांनो. स्वतःला तिनं स्ट्रॉंग ठेवलं, मेडिटेशन केलं, हेल्दी ठेवलं. दोन्ही मुलींना तिनं त्या जवळच्या नदीमध्ये स्विमिंग शिकवलं, सिंगिंग शिकवलं, ड्रॉइंग शिकवलं आणि बऱ्याच गोष्टी जे आपण ॲडव्हेंचर म्हणून करण्याचा प्रयत्न करतो, ती गेले आठ वर्ष ते तिथं प्रवास करत आहे मित्रांनो. सरकारने तिला हाती घेतलं आहे आणि लवकरच तिला आता तिच्या मायदेशी म्हणजे रशियाला पाठवण्यात येईल.